नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर मानसी देशपांडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita 223. तुम्ही 222वी kavita ऐकली होती का? काय होती बरं? तू सांग मला देवा, वाईट कोणी असतं का? आपण देवालाच प्रश्न विचारले होते आणि तेव्हा मी सांगितलं होतं की या कवितेचं उत्तर पुढच्या कवितेत. आज त्या मागच्या कवितेचं उत्तर ऐकणार आहोत, देवाकडनं आलेलं. ऐकूया. देवपणाच्या दोऱ्या हाती वेळ कुठे निवांत असा. आपण फारशी काही कामं करत नसताना सुद्धा आपल्याला वेळ नसतो आपल्या माणसाशी बोलायला. देव अख्ख्या जगाचं काम बघतोय. देवपणाच्या दोऱ्या हाती वेळ कुठे निवांत असा, आहे काही गुज माझेही तरी लाडक्या ऐक आता. आहे काही गुज माझेही तरी लाडक्या ऐक आता. मांडावे मज लागे राजा कर्म असे सारे गणिती. मांडावे मज लागे राजा कर्म असे सारे गणिती. असेल ती तू कर कल्पना आकडे मोड दीर्घ किती. असेल तू ती कर कल्पना आकडे मोड दीर्घ किती. संचित ते ठेवून वेगळे मिळवावे लागे प्रारब्ध. संचित ते ठेवून वेगळे मिळवावे लागे प्रारब्ध. त्यावरही पुन्हा तुझीही स्मृती करी मी अवरुद्ध. त्यावरही पुन्हा तुझीही स्मृती करी मी अवरुद्ध. तुला न आठवे झालेले मी तुझेच तुझला देई. तुला न आठवे झालेले मी तुझेच तुझला देई. उगी कशाला करेल शिक्षा लेकरास आपुल्या आई. देव सांगतोय आपल्याला, उगी कशाला करेल शिक्षा लेकरास आपुल्या आई. हे न जाणता तरी मला तू बोलसी अन्यायाचे काही. हे न जाणता तरी मला तू बोलसी अन्यायाचे काही. आहात सारखे सारे येथे कुणी मला दूरचे नाही. आहात सारखे सारे येथे कुणी मला दूरचे नाही. राहसी तू या जगी जेवढा तक्रारीच्या सुराविना. राहसी तू या जगी जेवढा तक्रारीच्या सुराविना. होशील रे मोठा ती तुका तू जाणशील अगम्य खुणा. होशील रे मोठा ती तुका तू जाणशील अगम्य खुणा. सांग तू आता येथे मजला तुझा की माझा शब्द खरा. सांग तू आता येथे मजला तुझा की माझा शब्द खरा. ठरविसी तूच ना कर्माने कसा हवा नवजन्म करा. आपणच आपल्या कर्माने ठरवतो पुढे आपल्याला काय मिळणार आहे. ठरविसी तूच ना कर्माने कसा हवा नवजन्म करा.
कशी वाटली आहे kavita? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान kavita ऐकण्यासाठी shabd Ya Manache channel ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.